राधा मातेच्या आयुष्यातील काही रहस्यमय मी गोष्टी सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. आपल्या भारतीय संस्कृतीत राधा हे नाव घेतलं की डोळ्यासमोर केवळ एका स्त्रीची प्रतिमा उभी राहत नाही, तर ती बनते प्रेम, भक्ती आणि समर्पणाची शाश्वत मूर्ती. राधा म्हणजे केवळ श्रीकृष्णाची प्रेयसी नव्हे, तर ती आहे अनादी अनंत प्रेमाचं प्रतीक. तिचं अस्तित्व समाजाच्या मर्यादा, काळाच्या सीमा आणि मानवी कल्पनांच्या चौकटी ओलांडून गेलं आहे. पण राधामातेच्या आयुष्याबद्दल जेव्हा आपण खोलात जाऊन विचार करतो, तेव्हा अनेक प्रश्न उभे राहतात. तिचा जन्म नेमका कसा झाला? ती खरंच मानवी स्वरूपात होती का, की महालक्ष्मीचा अवतार? तिचं श्रीकृष्णाशी असलेलं नातं सामाजिक चौकटीतलं होतं का, की हे नातं सांसारिक नियमांच्या पलीकडचं होतं? पुराणांमध्ये राधेचं वर्णन कमी सापडतं, पण लोककथांमध्ये तिचं नाव अमर आहे. काही ग्रंथांमध्ये ती कृष्णाची आत्मशक्ती मानली जाते, तर काही आख्यायिकेनुसार ती केवळ गोकुळातील साधीशी मुलगी होती, जिचं कृष्णावर अपरंपार प्रेम होतं. तिच्या जीवनाशी जोडलेल्या अनेक गोष्टी आजही गूढतेने वेढलेल्या आहेत. काहींनी या गोष्टीचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला. संशोधकांनी आपापली मतं मांडली, पण तरीही या रहस्याचं शेवट काढता आलेलं नाही. कदाचित हेच राधेचं खरं समर्थ असेल, कारण जिथे तर्क हरवतो तिथे श्रद्धा आणि भक्तीचं साम्राज्य सुरू होतं. चला तर मग या प्रवासात आपण जाणून घेऊया राधा मातेच्या आयुष्यातील काही रहस्यमय गोष्टी भक्तीच्या महासागरात आपल्याला डुबवून टाकतात. राधेचा जन्म रहस्य. साधा राधा मातेचा जन्म कसा झाला हा प्रश्न आजही एक मोठं रहस्य आहे. वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये आणि लोककथांमध्ये तिच्या जन्माबद्दल भिन्न मते आढळतात. भगवत पुरातनात तिचा थेट उल्लेख नसला तरी ब्रह्मवैतरण पुराण, पद्मपुराण आणि लोकपरंपरेमध्ये तिच्या जन्माच्या कथा आढळतात. काहीनुसार ती वृषभान राजाच्या आणि कीर्तिदेवीच्या पोटी जन्माला आली, त्यामुळे तिला वृषभानंदिनी असेही म्हटले जाते. पण काही आख्यायिकांनुसार राधा मानवी रूपात जन्मली नाही, ती गोकुळातून थेट पृथ्वीवर अवतरली होती. कारण ती केवळ स्त्री नव्हती, तर महालक्ष्मीचं मूर्त स्वरूप मानली जाते. तिचे अस्तित्व सृष्टीच्या आरंभीपासूनच असल्याचं वर्णन अनेक भक्त परंपरेमध्ये दिसतं. याहून अधिक रहस्यमय गोष्ट म्हणजे काही लोककथांमध्ये राधेचा जन्म आईशिवाय झाल्याचं म्हटलं जातं, म्हणजेच ती एका दैवी शक्तीच्या रूपात प्रकट झाली. हे वर्णन ऐकताना आपण लक्षात घेतो की तिचं अस्तित्व माणसांमध्ये असलं तरी ती पूर्णपणे मानवी नव्हती. म्हणूनच आजही संशोधक आणि भक्त यांच्यात एकच प्रश्न राहतो, राधा ही खरोखर ऐतिहासिक व्यक्ती होती का, की ती प्रेम आणि भक्तीच्या अनंत शक्तीचं दैवी प्रतीक होती? या प्रश्नाचं ठोस उत्तर कोणीच देऊ शकत नाही आणि कदाचित हेच तिच्या जन्माचं गूढ आहे. राधेचे डोळे उघडण्याचे रहस्य. राधा मातेच्या बालपणीशी संबंधित एक विलक्षण आख्यायिका लोकपरंपरेत आढळते. असे म्हटले जाते की राधा जेव्हा जन्मली तेव्हा तिचे डोळे बंद होते. ती वाढत गेली, पण तिचे नेत्र उघडले नाहीत. हे पाहून वृषभान राजा आणि कीर्तिदेवी चिंताग्रस्त झाले होते. गावकऱ्यांनाही याचे आश्चर्य वाटायचे, पण त्यावेळी कोणीही याचे उत्तर शोधू काढले नाही. पुढे जेव्हा नंदगावातल्या बालकृष्णाचे नाव गोकुळभर गाजू लागले, तेव्हा एक दिवस राधेला त्याचं दर्शन झालं. त्या क्षणी जणू एखादा चमत्कार घडलं. राधेने पहिल्यांदा आपले डोळे उघडले आणि तिच्या नेत्रात फक्त श्रीकृष्णाचं रूप उमटलं. ही कथा ऐकताना असं वाटतं की राधेच्या जीवनाचा प्रत्येक क्षण कृष्णाशीच जोडलेला होता. तिच्या डोळ्यांना उघडण्याचा अर्थ केवळ शारीरिक नव्हता, तर तो आध्यात्मिक होता. जणू तिचं अस्तित्व फक्त कृष्णासाठीच होतं. कृष्णाशिवाय तिचं जीवन अंधारमय होतं आणि कृष्णाचं दर्शन झाल्यावर तिच्या जीवनात प्रकाश आला. राधा आणि कृष्णाचे गुप्त मिलन. राधा आणि कृष्णाचं नातं हे जगभरातील भक्तांना परिचित आहे, पण त्यांच्या स्वरूपाबद्दल अनेक रहस्ये दडलेली आहेत. काही पुराणांमध्ये असे उल्लेख सापडतात की राधा आणि कृष्णाचा विवाह झाला होता. काही ग्रंथात तर त्यांचा गंधर्व विवाह झाल्याचेही सांगितले आहे. मात्र भगवत पुराणात राधेचं नाव थेट आढळत नाही. लोककथांमध्ये आणि भक्त परंपरेत मात्र कृष्णा राधेचं नातं अत्यंत गूढ आणि दैवी मानलं जातं. काहींच्या मते त्यांचं प्रेम सामाजिक बंधनांच्या पलीकडचं होतं. विवाह हे मानवी समाजाने ठरवलेलं बंधन आहे, पण कृष्ण आणि राधेचं मिलन हे आत्म्यांचं आत्म्याशी झालेलं मिलन होतं. त्यामुळे त्यांना विवाहाच्या चौकटीची गरज भासली नाही. पण मग प्रश्न उभा राहतो, जर राधा कृष्णाची सर्वात प्रिय होती तर त्यांच्या नात्यांचं अधिकृत रूप का नव्हतं? काही विद्वान सांगतात की कृष्णाचे पृथ्वीवरील अवताराचे उद्दिष्ट वेगवेगळे होते. त्याने संपूर्ण समाजासाठी धर्मरक्षण करायचे होते आणि राधेसोबतचे नाते ते त्यांच्या लैंगिक ध्येयाच्या पलीकडचं दैवी होतं. आजही भक्तांच्या मनात हा प्रश्न गुंतागुंतीचा आहे, पण कदाचित याचं खरं उत्तर हेच असेल की राधाकृष्णाचं मिलन हे मानवी डोळ्यांनी समजण्यापेक्षा हृदयाने अनुभवण्यासारखं आहे.
राधामातेचं वय. राधा मातेचं खरं वय किती होतं देखील एक गूढ प्रश्न आहे. काही लोककथांनुसार राधा कृष्णापेक्षा काही वर्षांनी मोठी होती, तर काही परंपरांमध्ये ती त्याच वयाने मांडली जाते. भगवत पुरातनात तिच्या वयाबद्दल कोणताही स्पष्ट उल्लेख नाही. त्यामुळे या रहस्याची पडताळणी करणे कठीण होते. जर आपण मान्य केलं की राधा कृष्णापेक्षा वयाने मोठी होती, तर त्या काळाच्या समाजात हे नातं स्वीकारणं फारच अवघड होतं. कारण प्राचीन भारतातील सामाजिक प्रथा वयोमानाच्या फरकाला फार महत्त्व देत. तरीसुद्धा राधाकृष्णाचं प्रेम या सगळ्या चौकटीत ओलांडून टिकून राहिलं. हेच दाखवते की त्यांचं नातं मानवी नियमांच्या बंधनातलं नसून देवी स्वरूपाचं होतं. दुसरीकडे काही लोककथांनुसार राधा आणि कृष्णाचं वय सारखंच होतं. या मतानुसार त्यांचं प्रेम केवळ बालमैत्रीपासून सुरू झालं आणि हळूहळू दैवी समर्पणात रूपांतरित झालं. पण राधा मोठी होती की त्याच वयाची होती, याचं अचूक उत्तर आज गयात कुणालाच देता आलं नाही. यामुळेच राधेचं वय हा एक महत्त्वाचा पण गूढ पैलू ठरतो. कदाचित यातून हेच शिकायला मिळतं की प्रेमाला वयाची, बंधनाची किंवा समाजाच्या नियमांची मर्यादा नसते. राधाकृष्णाचं प्रेम हे काळ आणि वयाच्या पलीकडचं आहे. म्हणूनच ते आजही अनंत आहे. राधेचं स्वरूप आणि तेज. राधा मातेच्या रूप आणि तेजाबद्दल अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. काही ग्रंथांमध्ये असं म्हटलं जातं की तिचं सौंदर्य इतकं अनुपम होतं की तिला पाहून केवळ मानवच नव्हे तर देवी देवताही मोहित होत. तिचं तेज वर्णन करताना पुराणकार लिहितात, तेज सूर्याप्रमाणे प्रखर होतं, पण त्याचवेळी चंद्रासारखं सौम्य आणि शीतलही होतं. तिच्या डोळ्यांतून प्रकट होणारी करुणा आणि तिच्या चेहऱ्यावरील शांत तेज हे भक्तांसाठी ध्यानाचं केंद्र होतं. काहींच्या मते राधेचं रूप प्रत्येक भक्तांच्या अनुभूतीनुसार बदलत असे. जे तिला श्रद्धेने पाहायचे त्यांना तिच्या देवीचे तेज जाणवायचं. कदाचित म्हणूनच राधा मातेचं रूप आजही गूढ आणि अलौकिक मानलं जातं. राधा आणि तिचा विवाह रहस्य. राधा मातेच्या विवाहाबद्दल लोककथांमध्ये अनेक मतभेद आढळतात. असे सांगितले जाते की तिचं लग्न आयन नावाच्या गावकऱ्याशी झालं होतं. परंतु त्याचं जीवन आणि राधेसोबतचं नातं याबद्दल कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नाही. काही आख्यायिकांनुसार हा विवाह केवळ सामाजिक परंपरेपोटी झाला होता. प्रत्यक्षात राधेचं मन, तिचं आत्मिक अस्तित्व आणि संपूर्ण जीवन फक्त श्रीकृष्णाशीच जोडलेलं गेलं होतं. त्यामुळे प्रश्न उभा राहतो, राधा ही खरोखरच एक सामान्य स्त्री होती का? की तिचं जीवन समाजाच्या बंधनापलीकडे एका दैवी सत्याशी निगडीत होतं?
राधेचं स्नान भागवत पुरातनासह अनेक प्राचीन ग्रंथात श्रीकृष्णाच्या लीलांचा सविस्तर उल्लेख आढळतो, परंतु राधेचं नाव थेट आढळत नाही. हीच गोष्ट लोकांना नेहमीच गोंधळात टाकते. राधाकृष्णाच्या कथा लोकपरंपरेत आणि भक्तिप्रवाहात इतक्या खोलवर रुजल्या आहेत की तिच्या अनुपस्थितीने शास्त्रांच्या रस्त्यावर प्रश्न उभे राहतात. काही विद्वान मानतात की राधा ही प्रेमाचं शुद्ध आणि परिपूर्ण रूप आहे, ज्याला शब्दात किंवा ग्रंथात बांधणं शक्य नाही. म्हणूनच ती लोकांच्या हृदयातील एक जिवंत प्रतिमा बनली, जी शास्त्रांच्या मर्यादा ओलांडून भक्तांच्या भावविश्वात शाश्वत स्थान घेते. राधेच्या भक्तीचं समर्थन. राधेची कृष्णावरची भक्ती केवळ प्रेम नव्हतं, तर आत्म्याचं संपूर्ण समर्पण होतं. तिच्या भावनांची गती इतकी शुद्ध आणि गहिरी होती की तिला भक्तीची मूर्ती म्हटलं गेलं. अनेक कथांमध्ये वर्णन आहे की कृष्ण स्वतः राधेच्या प्रेमाने भारावून गेला आणि तिच्या भावना मान्य केल्याशिवाय राहू शकला नाही. देवाला देखील आपल्या भक्तीसमोर झुकावं लागतं, हे याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. त्यामुळे राधा केवळ कृष्णाची प्रेयसी नव्हती, तर ती भक्तीची सर्वोच्च प्रतिमा होती. तिचं प्रेम आजही भक्तांना शिकवतं की देवाला जिंकण्यासाठी शक्ती किंवा विधी नाही, तर शुद्ध भक्तीचं पुरेशी असते. राधेचं आयुष्य आणि शेवट. राधा मातेच्या जीवनाचा शेवट हा आजवर एक मोठं रहस्य राहिलं आहे. इतिहासात किंवा शास्त्रांमध्ये तिच्या अखेरच्या दिवसाचा ठोस उल्लेख आढळत नाही. लोककथांमध्ये मात्र वेगवेगळ्या रूपांत तिची कहाणी सांगितली जाते. काही परंपरानुसार राधा कृष्णाशिवाय जगलीच नाही. कृष्णा जेव्हा मथुरेला गेला तेव्हा राधेचं हृदय रिकामं झालं. तिच्या आयुष्याचं केंद्रबिंदू कृष्णाच असल्यामुळे त्याच्या अनुपस्थितीत तिला जगण्याचं कारणच उरलं नव्हतं. काही आख्यायिकानुसार राधा शेवटच्या दिवसात जंगलात गेली आणि तिथे ध्यानमग्न अवस्थेत लय पावली. तिचं शरीर नाहीसं झालं आणि ती स्वतः कृष्णाच्या स्मरणात एकरूपी झाली. दुसऱ्या मतानुसार जेव्हा राधा द्वारकेला गेली तेव्हा कृष्णाने तिला शेवटचं दर्शन दिलं. त्या भेटीनंतर राधा विलीन झाली, जणू तिचं अस्तित्व कृष्णातच विरघळलं. यामुळे प्रश्न उरतो, राधेचा मृत्यू झाला का, की ती देहाच्या पलीकडे जाऊन अखंड कृष्णात विलीन झाली? हाच प्रश्न तिच्या जीवनाला आणखी गूढ आणि दिव्य बनवतो. भक्तांसाठी मात्र राधेचं आयुष्य संपलं असं नाही, कारण तिचं प्रेम, भक्ती आणि समर्पण आजही प्रत्येकाच्या हृदयात जिवंत आहे. राधा दैवी की मानवी? राधा मातेचं खरं स्वरूप हे आजही सर्वात गूढ प्रश्न आहे. काही ग्रंथ तिला महालक्ष्मीचा अवतार मानतात, तर काही विद्वानांच्या मते ती कृष्णाची आत्मशक्ती होती. जणू दोघं वेगळे असूनही एकच अस्तित्व. तर काही लोककथांमध्ये ती फक्त गोकुळातील एक साधी मुलगी होती, पण तिच्या कृष्णामुळेच ती दैवीत्वाला स्पर्शून गेली. त्यामुळे प्रश्न कायम उभा राहतो, राधा दैवी होती का मानवी? कदाचित उत्तर इतकंच आहे की तिचं अस्तित्व तर्काच्या पलीकडचं आहे. ती मानवतेला प्रेमाचं सर्वोच्च रूप आहे, ज्याला देवतांनाही नतमस्तक व्हावं लागलं. राधा मातेच्या आयुष्यातील या 10 रहस्यमयी गोष्टींनी एक गोष्ट स्पष्ट होते, राधा ही केवळ इतिहासातील पात्र नाही, ती आहे प्रेमाची, भक्तीची आणि परम समर्पणाची प्रतिमा. तिच्या आयुष्याबद्दल अनेक प्रश्न अनुत्तरित राहतात, पण कदाचित हेच तिचं खरं सामर्थ्य आहे. कारण जिथे प्रश्न संपतात तिथे श्रद्धा आणि प्रेम सुरू होतं. आजही प्रत्येक भक्ताच्या मनात राधेचा जय जयकार होत असतो. राधे राधे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.